सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. सतीसह अंशरूपी मूर्ती स्वरूपात महादेव विराजमान झाले. तेथेच ब्रह्माजींनी आपला आश्रम बनवला आणि पापाचे प्रायश्चित्त म्हणून तपश्चर्या करू लागले. पुढील कथेमध्ये असे आहे की सतीने एकदा श्रीरामाची देखील परीक्षा घेतली होती. एक दिवस शिव आणि सती त्रैलोक्यात हिंडत असताना ते प्रथम भूलोकी आले. प्रवास करत करत सागरापर्यंत गेले. तेथून ते दंडकारण्यात आले. शिवसतीला प्रत्येक स्थळाची माहिती सांगत होते. पुढे जाता जाता त्यांना राम दिसले. अत्यंत दुःखी व सीते सीते म्हणून हाका मारत ते त्या जंगलामध्ये फिरताना दिसले. ते वृक्षांना देखील विचारत होते की माझी सीता कोठे गेली, कोणी पाहिली का? राम आणि लक्ष्मणास अशा अवस्थेत पाहिले तेव्हा महादेवांनी अंतर्ज्ञानाने हे जाणून घेतले की रावणाने कपट करून सीतेला पळवून नेले आहे. आणि मग ते सतीला सांगू लागले की त्यामुळे राम आणि लक्ष्मण दोघेही सतीचा सीतेचा शोध घेत आहेत असे महादेवांनी सतीस सांगितले. राम लक्ष्मणांची मुखे अगदी म्लान झाली होती. राम सीते सीते म्हणून हाका मारत होते. वेलींना वृक्षांना विचारत होते. त्यांना रडू आवरत नव्हते. रामास लक्ष्मणासह पाहून महादेवांनी प्रसन्नतेने आदरपूर्वक नमस्कार केला, पण लांबूनच. प्रत्यक्ष महादेव जवळ जाऊन विचारूस विचारपूस का करत नाहीत याचे सतीला मोठे नवल वाटले. तिने महादेवास विचारले, आपण सर्वांचे ईश्वर आहात, आपले महात्म्य अगाध आहे, तरीसुद्धा तुम्ही रामाला नमस्कार केला, हे असे का? तेव्हा महादेव हसून म्हणाले की राम आणि लक्ष्मण हे सूर्यवंशातील दशरथ राजाचे विद्वान व महापराक्रमी पुत्र आहेत. राम हा विष्णूंचा पूर्णावतार असून साधूंचे रक्षण व लोककल्याणासाठी त्यांनी अवतार घेतला आहे. हे ऐकून सतीचे समाधान होईना. म्हणून महादेव म्हणाले, माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर तू स्वतः जाऊन रामचंद्रांची परीक्षा घे, तोवर मी या वडाच्या सावलीत थांबतो. सतीने मग विचार केला, आपण कशी परीक्षा घ्यावी? मग तिने सीतेचे रूप घेतले आणि ती रामांच्या समोर गेली. ज्याबरोबर सी सती सीतेच्या रूपात रामासमोर गेली तेव्हा रामचंद्रांच्या मनात शिवनामाचा जप सुरू होता. सीतेच्या रूपामधील सतीला पाहून राम म्हणाले, हे माते, आपणास माझा आदरपूर्वक नमस्कार. आपण महादेवांशिवाय या वनात एकट्या काय बरं करत आहात? सीतेचे रूप आपण का घेतले आहे? सती मनोमन खजील झाली आणि आपल्या मनातील संशय निराकरण करण्यासाठी आपण सर्व हे केले हे तिने कबूल केले आणि विष्णू स्वरूपास वंदन केले. सतीने विचारले, सर्व त्रैलोक्य शिवजींना वंदय मा वंदनीय मानते, पण शिवजींनी आपणास वंदनीय मानावे याचे कारण कृपया मला सांगा. उद्याच्या भागात पाहू सतीला रामांनी कोणते उत्तर दिले.